नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री परिवाराच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या मागच्या लेक्चरला आपण भारत सरकारने जो दोन हजार चोवीस पंचवीससाठी बजेट या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यावर व्यवस्थित विस्तीर्ण अशी चर्चा आपण यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली. आज आपण भारत सरकारने यावेळेला मांडलेला दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यानसाठीचा आर्थिक सर्वेक्षण जे आहे त्याच्यावर आज या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठीचा आपला आजचं हे यूट्यूब लेक्चर त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की भारत सरकार वित्त मंत्रालयाच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी आपल्या बजेटच्या अगोदर आपलं आर्थिक सर्वेक्षण त्या ठिकाणी मांडत असते. याच्यातील नेमका फरक काय? तर आर्थिक सर्वेक्षण जे असतं ते गेल्या वर्षामध्ये आपण काय काय अचीव करू शकलो, कुठल्या गोष्टी आपल्याला मिळाल्या, आर्थिकरित्या कुठले आपले त्या ठिकाणी लक्ष होते आणि आपण कुठले लक्ष गाठू शकलो, कुठल्या लक्ष्यांमध्ये कुठपर्यंत आपलं काम झालेलं आहे. तर बजेट जो असतो तो येणाऱ्या वर्षाचा अंदाज असतो, म्हणजे ते आकडे जे असतात ते अंदाजित असतात की असं होणार आहे, इतका खर्च गव्हर्नमेंट त्या ठिकाणी करणार आहे. परंतु सर्वेक्षण जे असतं त्याच्यामध्ये आपण अचीव केलेल्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी असतात. आपण जर आर्थिक सर्वेक्षणाच्या बाबतीमध्ये विचार केला तर आपल्या देशामध्ये एकोणीसशे पन्नास ते साठच्या दरम्यान आर्थिक सर्वेक्षण आणि बजेट एकत्रच त्या ठिकाणी मांडले जायचे. मात्र एकोणीसशे साठ नंतर यांना वेगवेगळे करण्यात आले आणि कुठल्याही पद्धतीने जर आपण बघितलं तर जो बजेट आपल्या देशाचे वित्तमंत्री त्या ठिकाणी मांडत असतात त्याच्या एक दिवस अगोदर आपल्या देशामध्ये आर्थिक सर्वेक्षण, ज्याला आपण इकॉनॉमिक सर्वे म्हणतो, तो मांडला जातो. मित्रांनो, हा नेमका कोणाकडनं तयार केला जातो? तर बघा, आपल्या देशातील जे वित्त मंत्रालय आहे त्या वित्त वित्त मंत्रालयाच्याच हाताखाली काम करणारे एक असतं डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक अफेअर्स, आणि या डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक अफेअर्समध्ये असतं इकॉनॉमिक डिव्हिजन. या इकॉनॉमिक डिव्हिजनमध्ये जे काम करणारे आपले आर्थिक सल्लागार असतात, मुख्य आर्थिक सल्लागार, यांच्या माध्यमातून हा हे सर्वेक्षण जे आहे ते दरवर्षी त्या ठिकाणी तयार केलं जातं. आता जर आपण विचार केला तर अनंत नागेश्वर हे आपल्या देशाचे सध्याचे मुख्य आर्थिक सल्लागार त्या ठिकाणी म्हणून काम बघतात. यांच्याच माध्यमातून आताचा जो इकॉनॉमिक सर्वे आहे तो त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया की आपण काय अचीव करू शकलो. बघा, आपला विकास दर जो आहे दोन हजार तेवीस चोवीसचा हा आठ पॉईंट दोन टक्के त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. बघा, आपल्या जी डी पीमध्ये जवळपास आठ पॉईंट दोन टक्क्यांनी वाढ त्या ठिकाणी मागील वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान त्या ठिकाणी घडून आलेली आहे. हा एक चांगला विकास दर आहे. आज जगाचा जर विकास केला विचार केला तर बऱ्याच देशांमध्ये विकासाचा दर जो आहे तो खूप खालावलेला आहे. त्याचं कारण असं आहे, जागतिक लेवलला तयार झालेले सिच्युएशन आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी तेहरान म्हणजे इराण असेल, इस्रायल असेल यांच्यात वाद चालू आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं युक्रेन आणि रशिया यांच्यामध्ये त्या ठिकाणी युद्धाची परिस्थिती, युद्ध त्या ठिकाणी झालं. तर या सगळ्या आंतरराष्ट्रीय गोष्टींमुळे बऱ्याच गोष्टींचे भाव वगैरे वाढ, त्याच्यानंतर विकासाचा दर जो आहे तो त्या ठिकाणी कमी होताना आपल्याला दिसून येतो. मात्र भारताने चांगली अचिव्हमेंट त्या ठिकाणी मिळवलेली आहे. आठ पॉईंट दोन टक्क्यांनी आपला विकास दर त्या ठिकाणी घडून आलेला आहे. आता जर पुढील वर्षाचा आपण विचार केला तर सहा पॉईंट पाच टक्के ते सात टक्क्यांपर्यंत विकास दर होईल असं आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आर्थिक सर्वेक्षण मांडताना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मात्र हे आकडे कमी जास्त होऊ शकतात.
येणाऱ्या वर्षामध्ये आपल्या देशाचा विकास दर हा आरबीआयच्या मते सात पॉईंट दोन टक्के त्या ठिकाणी असू शकतो असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र ज्या काही आंतरराष्ट्रीय संस्था आहेत म्हणजे उदाहरणार्थ I M F, International Monetary Fund किंवा मग एशियन डेव्हलपमेंट बँक, या बँकांनी आपला विकास दर सात टक्के इतका असू शकतो येणाऱ्या काळामध्ये, म्हणजे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये असा अंदाज त्या ठिकाणी लावलेला आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं काय आर्थिक सर्वेक्षणामध्ये, तर दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षामध्ये आपण जो टोटल टॅक्स त्या ठिकाणी जमा केलेला आहे याच्यामध्ये इन्कम टॅक्सचं प्रमाण जे आहे ते पंचावन्न टक्के आहे. मित्रांनो, जर आपण इकॉनॉमिक्सचा चांगल्या पद्धतीने अभ्यास केला तर या डायरेक्ट टॅक्सेसला जे ते आपण पुरोगामी कर असं त्या ठिकाणी म्हणतो आणि इनडायरेक्ट टॅक्सेसला आपण प्रतिगामी कर असं म्हणतो. कारण इनडायरेक्ट टॅक्स जो असतो तो गरिबावर पण तितकाच लागतो, श्रीमंतावर तितकाच लागतो. मात्र डायरेक्ट टॅक्सेस जे असतात ते वाढणाऱ्या इन्कम बरोबर वाढत चालतात. म्हणजे आपण जर बघितलं इन्कम टॅक्समध्ये ज्याचं उत्पन्न जास्त त्याला तीस टक्के त्याच्यापेक्षा जास्त टॅक्स लागतो आणि जर ज्याचं उत्पन्न तीन लाखापर्यंत असेल तर त्याला टॅक्सच लागत नाही. त्याच्यामुळे डायरेक्ट टॅक्स वाढणं हे कुठेतरी विकसित देशाचं एक त्या ठिकाणी प्रमाण मानलं जातं. म्हणून आपल्या देशामध्ये यावर्षी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये डायरेक्ट टॅक्सेसपासून पंचावन्न टक्के कलेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे आणि इनडायरेक्ट टॅक्सपासून पंचेचाळीस टक्के झालेलं आहे. डायरेक्ट टॅक्सेसचं प्रमाण टोटल टॅक्स कलेक्शनमध्ये वाढत चाललेलं आहे आणि हे एक चांगला संकेत त्या ठिकाणी इकॉनॉमीच्या बाबतीमध्ये आपल्याला मिळतो. त्याच्यानंतर जर आपण बघितलं आपल्या डेफिसिटच्या बाबतीमध्ये मित्रांनो, दोन हजार बावीस तेवीसला आपला जो तूट होती ती सहा पॉईंट चार टक्के त्या ठिकाणी होती. कुठेतरी आपल्या देशामध्ये ही तूट वाढू शकते. आपण बघितलं आता चार तीन चार वर्षांपूर्वी कोविडचं त्या ठिकाणी आपल्या देशामध्ये खूप मोठा प्रसार झाला होता, पूर्ण अर्थव्यवस्था त्या ठिकाणी ठप्प पडलेली होती. गव्हर्नमेंटला मात्र मोठ्या प्रमाणात खर्च त्या ठिकाणी करावा लागला, त्यामुळे तुटीचं प्रमाण जे आहे ते कुठेतरी वाढलेलं होतं. तर ही तूट अजून यावर्षी फार काही कंट्रोल आपण करू शकत नाही असं वाटलेलं होतं. मात्र एक चांगला संकेत त्या ठिकाणी मिळालेला आहे की आपली तूट पाच पॉईंट सहा टक्क्यांपर्यंत आलेली आहे. मागच्या वर्षी ती सहा पॉईंट चार टक्के त्या ठिकाणी होती आणि येणाऱ्या काळामध्ये ही तूट अजून कमी होऊ शकते असा अंदाज त्या ठिकाणी वर्तवलेला आहे. त्याच्यानंतर फॉरेक्स. मित्रांनो, कुठलाही देश विदेशी गंगाजळीसाठी त्या ठिकाणी काम करत असतो. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आज रोजी सगळ्यात जास्त व्यवहार आहेत ते डॉलरमध्ये होत असतात. त्याच्यानंतर मग जर बघितलं आपण तर युरोसारखं चलन आहे. या सगळ्या चलनांना फार महत्त्व त्या ठिकाणी असतं. आपल्यासारख्या विकसनशील देशाला आपण जर बघितलं, आपल्या देशामध्ये व्यवहार तोल जे चॅप्टर आहे आपलं त्याच्यामध्ये जर आपण शिकलो तर आपल्या देशामध्ये व्यापार जो होतो वस्तूंचा, त्या वस्तूंच्या व्यापारामध्ये भारत हा फारच मायनसमध्ये म्हणजे प्रतिकूल व्यापार त्या ठिकाणी आपला आहे. मोठ्या प्रमाणात वस्तू आपल्याला आयात कराव्या लागतात आणि कमी प्रमाणामध्ये वस्तू आपण निर्यात त्या ठिकाणी करत असतो. तर कुठेतरी या वस्तू आयात करण्यासाठी आपल्याला डॉलर किंवा विदेशी चलनाची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गरज असते. तर मित्रांनो, एक चांगली बातमी आपल्यासाठी आहे की आपला जो फॉरेक्स आहे, फॉरेन एक्सचेंज, हा सध्या म्हणजे सर्वेक्षणामध्ये याच्यापेक्षा थोडे कमी आकडे दिलेले आहे, सहाशे शेहेचाळीस बिलियन डॉलर इतके दिलेले आहे. पण आज नुकताच जर आपण विचार केला तर सहाशे पंचावन्न बिलियन डॉलरपर्यंत सहाशे पंचावन्न बिलियन डॉलरपर्यंत आपली विदेशी गंगाजळी म्हणजे विदेशी चलनाचा साठा आज रोजी आपल्याकडे आहे. जवळपास अकरा महिन्यांपर्यंत जर विदेशी चलनाचा साठा आपल्याला आयात करण्यासाठी पुरेसा असेल तर अशा वेळेला एक चांगली अनुकूल परिस्थिती त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या मानली जाते आणि तितकाच चलन साठा आज रोजी आपल्याकडे असल्यामुळे आपण आपला देश एक अनुकूल परिस्थितीमध्ये विदेशी चलनाच्या बाबतीत त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. त्यानंतर बघितलं आपण रेमिटन्स. भारतीय लोक जे दुसऱ्या देशामध्ये जाऊन विविध कार्य करतात, सेवा देतात आणि तिकडनं जो पैसा ते कमवतात तो पैसा कमवल्यानंतर इकडे आपल्या कुटुंबियांना, आपल्या मित्रांना, आपल्या फॅमिलीला तो जे पैसा या ठिकाणी ट्रान्सफर करून पाठवतात त्यालाच आपण म्हणतो रेमिटन्स. आता हे एक देशाचं चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आहे. जितक्या प्रमाणामध्ये विदेशातून आपल्या देशामध्ये चलन येईल तर हे विदेशी चलनाच्या माध्यमातून येतं, त्याच्यामुळे आपला फॉरेक्स सुद्धा जो आपण फॉरेन एक्सचेंज आपला जो असतो तो सुद्धा वाढत असतो. तर यावर्षी जगातील पहिल्या क्रमांकाचा देश आपण आधीपासूनच होतो, या वेळेला पण आपणच आहोत. एकशे वीस बिलियन अमेरिकन डॉलर इतका रेमिटन्स या वर्षामध्ये म्हणजे दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये आपल्या जनतेने, आपल्या लोकांनी विदेशात जाऊन कमवलेला आहे आणि तो भारतामध्ये पाठवलेला आहे. मित्रांनो, भारत पहिल्या क्रमांकावर आहे. आपण इंग्लिश शिकलेलो आहे, इंग्लिशमुळे आपल्याला याचे बरेच फायदे त्या ठिकाणी बघायला मिळतात. आता हा जो विदेशी चलन आपल्या रेमिटन्स म्हणून आपल्याला पाठवण्यात आलेला आहे हा अठ्ठ्याण्णव टक्के आहे आपल्या कर्जाच्या, म्हणजे आपल्यावर जितकं कर्ज आहे त्याच्या अठ्ठ्याण्णव टक्के पर्यंतचा पैसा विदेशातून आपल्या लोकांनी काम करून त्या ठिकाणी आपल्याला पाठवलेला आहे. आता हा जो विकास दर आहे हा दोन हजार तेवीस चोवीस साठी तीन पॉईंट सात टक्क्यांनी म्हणजे मागच्या वर्षाच्या मानाने हा जो सर्वेक्षण आलेला आहे याच्यामध्ये तीन पॉईंट सात टक्के रेमिटन्समध्ये आपण त्या ठिकाणी आपल्याला वाढ दिसून येते, म्हणजे तितका विकास आपला रेमिटन्सच्या बाबतीत झालेला आहे. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये ही वाढ अजून चार टक्क्यांनी असेल आणि जवळपास एकशे एकोणतीस बिलियन अमेरिकन डॉलर पर्यंत दुसऱ्या देशातून आपले लोक पैसा कमवून त्या ठिकाणी भारतामध्ये पाठवतील असा एक अंदाज त्या ठिकाणी वर्तवला गेलेला आहे. आपण जर महागाईचा विचार केला, भाववाढीचा विचार केला गेला तर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पाच पॉईंट चार टक्के इतकी भाववाढ आपल्या देशामध्ये त्या ठिकाणी घडून आलेली आहे. मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीस तेवीस ला ही चलनवाढ सहा पॉईंट सात टक्के होती. मित्रांनो, आरबीआयने आता चार मायनस प्लस टू म्हणजे दोन टक्के ते सहा टक्क्यांच्या दरम्यान आपली चलनवाढ त्या ठिकाणी घडून यायला पाहिजे असं आरबीआयचं सांगणं आहे आणि त्याच्यावरच मग आपला विकास चांगल्या पद्धतीने होऊ शकतो, सगळ्या गोष्टी बॅलन्स राहून आर्थिक विकास त्या ठिकाणी साधता येऊ शकतो. तर आपला विकास भाववाढीचा दर जो आहे तो पाच पॉईंट चार टक्के म्हणजे आपल्याला जितकं त्या ठिकाणी आपण कार्य करत होतो, आरबीआय ज्यासाठी काम करत होती ती दोन टक्के ते सहा टक्क्यांपर्यंतच भाववाढ व्हायला पाहिजे, तर ते आपण जवळजवळ अचीव केलेले आहे आणि एक बॅलन्स परिस्थितीमध्ये आपला विकास त्या ठिकाणी घडून येताना आपल्याला दिसतोय. आता दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महागाईचा दर जो असेल तो चार पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत कमी कर केला जाईल किंवा इतका असेल असा अंदाज त्या ठिकाणी आरबीआयच्या माध्यमातून लावला गेलेला आहे. मित्रांनो, एक कन्सेप्ट आहे एन पी ए. मागील काही वर्षांमध्ये एन पी ए फार मोठ्या प्रमाणात वाढलेले होते. बँका जे कर्ज देतात लोकांना ते कर्ज जर लोकांनी परत नाही केलं किंवा विविध संस्था असतात, कंपन्या असतात, आपण बघितलं की विजय माल्या वगैरे हे लोक कर्ज घेतलं आणि देश सोडून निघून गेले. असं जे कर्ज ज्या वेळेला ते बुडतं त्यावेळेला आपण त्याला म्हणतो नॉन परफॉर्मिंग ॲसेट. ज्या वेळेला हे नॉन परफॉर्मिंग ॲसेट त्या ठिकाणी वाढत जाते त्यावेळेला बँका कुठेतरी सुरक्षित नसतात. बँक बुडण्याची म्हणजे त्या ठिकाणी एक धोका निर्माण होतो आणि एखादी बँक आपल्या देशात जर बुडाली तर त्याचे परिणाम अर्थव्यवस्थेवर फार गंभीर होतात. मात्र या सर्वेक्षणानुसार आपला जो बँकांचा एन पी ए तो दोन पॉईंट आठ टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आपल्याला यश मिळालेलं आहे. म्हणजे शंभर रुपये जर उधार दिलेले असतील तर त्याच्यापैकी फक्त दोन रुपये ऐंशी पैसे त्या ठिकाणी एन पी एमध्ये गेलेले आहेत. त्याच्यामुळे हा सुद्धा एक चांगला संकेत त्या ठिकाणी अर्थव्यवस्थेला आहे. पुढे जर आपण बघितलं एफ डी आयच्या बाबतीमध्ये तर कुठेतरी एफ डी I G आहे म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ही आपल्या देशात येताना कमी झाल्याचं त्या ठिकाणी दिसून येतं. आपल्याला नेहमी याच्यावर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. मात्र या वेळेला फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट मागील वर्षाच्या तुलनेत वाढलेली नसून ती कुठेतरी कमी झालेली आहे. मागच्या वर्षी आपल्या देशामध्ये बेचाळीस बिलियन अमेरिकन डॉलर इतकी विदेशी गुंतवणूक त्या ठिकाणी झालेली होती. मात्र या वर्षाचा जर आपण विचार केला म्हणजे गेलेलं हे जे वर्ष आपलं संपलेलं आर्थिक वर्ष याच्यामध्ये सव्वीस पॉईंट पाच बिलियन डॉलर इतका इतकी एफ डी I आपल्या देशामध्ये आलेली आहे. म्हणजे एफ डी आयमध्ये कुठेतरी त्या ठिकाणी प्रमाण कमी झालेलं आहे. आंतरराष्ट्रीय ज्या गोष्टी आहेत, ज्या घडामोडी आहेत त्याचा परिणाम तो असेल किंवा आहे, त्याच्यामुळेच आपल्या देशामध्ये एफ डी आयचं प्रमाण त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. ऊर्जा बघा, कुठल्याही विकसित देशाला काही महत्त्वाच्या गोष्टी लागत असतात. हा आठ कोर सेक्टर म्हणून आपण त्या ठिकाणी इंडस्ट्रीची निवड करतो. या आठही सेक्टर जे आहेत विकसनशील देशाला प्रगती करण्यासाठी फार महत्त्वाचे असतात. मग त्याच्यामध्ये रिफायनरी आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, क्रूड ऑइल वगैरे जे आहे ते आहे, सिमेंट आहे, फर्टिलायझर आहे. त्याच्यापैकी एक महत्त्वाची गरज म्हणजे कोर सेक्टर म्हणजे ऊर्जा क्षेत्र. या ऊर्जा क्षेत्रामध्ये असं सांगण्यात आलं की आपल्या देशातील जी गरज आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत, हे बघा अमृतकाल म्हणून आपण पहिलेच आपल्या देशाला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक विकसित अर्थव्यवस्था त्या ठिकाणी बनवण्याचं ध्येय त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपण पाच ट्रिलियनची इकॉनॉमी लवकरात लवकर होऊ असं सुद्धा मोदींनी त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला भाषणामध्ये सांगितलेलं आहे. आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत हा एक विकसित देशांच्या पंक्तीमध्ये बसणारा देश असेल, त्याच्यामुळे आपल्या देशात ऊर्जेची गरज जी आहे ती कायमस्वरूपी वाढणारी आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपल्या टोटल ऊर्जेची गरज जी आहे ती दोन पट ते अडीच पटीने वाढेल असा एक अंदाज त्या ठिकाणी आपल्या या आर्थिक सर्वेक्षणामध्ये देण्यात आलेला आहे. मित्रांनो, दोन हजार सत्तर पर्यंत आपल्याला ऐंशी टक्के जी आपली ऊर्जा निर्माण होणार आहे ती नवीनतम ऊर्जाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार करायची आहे. म्हणजे आपल्या हवेपासून तयार होणारी जी पवन ऊर्जा आहे ती, सूर्यापासून तयार होणारी सौर ऊर्जा, म्हणजे कोळसा वगैरे या गोष्टी न वापरता इमिशन जे म्हणतो आपण, कार्बन डायऑक्साईड जास्त प्रमाणात बाहेर पडणारे जे काही प्रकार आहेत किंवा प्रक्रिया आहे ऊर्जा निर्माण करण्याची ती सोडून आपल्याला नवीन टेक्नॉलॉजीकडे आणि कुठेतरी नवीन ऊर्जा निर्माण करण्याचं लक्ष त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तर दोन हजार सत्तर पर्यंत ऐंशी टक्के नवीनतम ऊर्जा आपल्या देशामध्ये निर्माण व्हावी असं आपलं टार्गेट त्या ठिकाणी आहे. आता विकासाचा जर विचार केला आपण तर कुठल्या सेक्टरमध्ये किती विकास दोन हजार तेवीस चोवीसच्या सर्वेक्षणानुसार झालेला आहे हे आपल्याला त्या ठिकाणी जाणून घेता येतं. कृषी क्षेत्रामध्ये चार पॉईंट अठरा टक्के म्हणजे बघा चांगल्या पद्धतीचा दर हा त्या ठिकाणी मानला जातो. कृषी क्षेत्रामध्ये जितके चांगल्या पद्धतीने वाढ होत असेल त्या पद्धतीनेच आपल्या देशामध्ये पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या घडून येतात, कारण काहीही झालं तरी कच्चा मालासाठी आपल्याला कृषीवर अवलंबून त्या ठिकाणी राहावं लागतं. चार पॉईंट अठरा टक्क्यांचा दर विकासाचा त्या ठिकाणी कृषीचा आहे. मित्रांनो, उद्योग सेक्टरमध्ये म्हणजे आपली जी इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये आपण नऊ पॉईंट पाच टक्क्यांचा खूप चांगल्या पद्धतीचा विकास दर त्या ठिकाणी साधलेला आहे. जर आपण कोविडचा जर विचार केला तर याच्यामध्ये आपण प्लस होतो कृषी क्षेत्रामध्ये, त्यावेळेला वाढ घडून आलेली होती दोन हजार वीस एकवीसला, मात्र उद्योग क्षेत्र मोठ्या प्रमाणात निगेटिव्हमध्ये त्या ठिकाणी गेलेलं होतं. तर कुठेतरी त्याच्यातनं उभर उभं राहण्याचं काम आपली इंडस्ट्री करत होती आणि त्याच्यातनं आता आपण बाहेर पडलेलो आहे पेंडेमिक पेंडेमिकमधनं आणि एक चांगला विकास दर त्या ठिकाणी आपण बघितलेला आहे. मित्रांनो, कृषी क्षेत्रावरचं अवलंबून जे आहे आपलं ते अवलंबित्व कमी व्हावं आणि आपण कुठेतरी उद्योग क्षेत्र आणि सर्व्हिस सेक्टरमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लोकांना रोजगार मिळावा याच्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या टोटल आपल्या जी डी पी पैकी पंचावन्न टक्के जी डी पीचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते आपल्या देशातील सेवा क्षेत्राने केलेलं आहे. म्हणजे आपल्या देशामध्ये जे कृषी क्षेत्रातले लोक होते ते कुठेतरी आता सर्व्हिस सेक्टरमध्ये काम करताना आपल्याला दिसतील आणि उत्पन्न सुद्धा सर्व्हिस सेक्टरचं वाढत असल्यामुळे एक चांगला संकेत आपल्या इकॉनॉमीसाठी त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, पर्यटनाचा जर विचार केला तर ब्याण्णव लाख विदेशी पर्यटक जे आहेत हे आपल्या देशामध्ये दोन हजार तेवीस चोवीसला येऊन गेले. विदेशी पर्यटक जितके जास्तीत जास्त आपल्या देशात येतील तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये विदेशी चलन सुद्धा आपल्या देशामध्ये येतं. त्याच्यामुळे पर्यटनावर सुद्धा त्या ठिकाणी गव्हर्नमेंटने एक फोकस किंवा एक विशिष्ट असं स्थान त्या पर्यटनाला देण्यात आलेलं आहे. ब्याण्णव टक्के सॉरी ब्याण्णव लाख पर्यटक विदेशी आपल्या देशात आलेले आहे. हे वाढतं प्रमाणे वाढलेलं आहे. मागच्या वर्षी जे होतं म्हणजे दोन हजार बावीस तेवीसचा जर आपण विचार केला त्याच्या मानाने दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जास्त पर्यटक आपल्या देशामध्ये आपल्याला दिसून येतात आलेले. बेरोजगारी, आता हा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्यासारख्या देशाला ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकसंख्या त्या ठिकाणी आहे, शिक्षणाचं प्रमाण अजूनही आपण जर म्हटलं तर कमी आहे आणि या ठिकाणी बेरोजगारी जी आहे ती मोठ्या प्रमाणात आपल्याला नेहमी दिसून येते. भारतामध्ये मात्र हे बेरोजगारीचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे. आपण शहरी आणि ग्रामीण दोन्ही प्रकारची बेरोजगारी जर विचारात घेतली आणि त्याचं संयुक्त प्रमाण आपण जर त्या ठिकाणी काढलं तर तीन पॉईंट दोन टक्के दोन हजार तेवीस चोवीसच्या सर्वेक्षणानुसार आपल्या देशामध्ये बेरोजगारी आहे. आणि फक्त शहरांचा विचार केला तर कुठेतरी सहा पॉईंट सात टक्के बेरोजगारी त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. मित्रांनो, पुढे लॉजिस्टिक किंवा दळणवळणाच्या विविध ज्या गोष्टी आहेत त्या लॉजिस्टिकच्या रिपोर्टनुसार लॉजिस्टिकमध्ये भारत हा अडतीसव्या स्थानावर आलेला आहे. आपलं स्थान जे आहे ते वधारलेलं आहे. आपल्या देशामध्ये दळणवळणाचे जे साहित्य आहे किंवा कम्युनिकेशनच्या इतर गोष्टी आहेत त्या मोठ्या प्रमाणात झपाट्याने त्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसून येत आहेत. आपण जर विचार केला हायवेचा तर आपल्या देशात चौतीस किलोमीटर पर डे इतका हायवे निर्मितीचा वेग त्या ठिकाणी धारण केलेला आहे. ठीक, एअरपोर्ट, मित्रांनो, दोन हजार तेवीस चोवीसला नवीन विमानतळ एकवीस त्या ठिकाणी आपल्या देशात बनवण्यात आले आणि वर्किंगमध्ये म्हणजे ते ॲक्टिव्ह सुद्धा झाले. मोठ्या प्रमाणात एअरपोर्ट जे आहेत ते बनवले जात आहेत. प्रवासी जे आहेत विमानाने प्रवास करणारे आपल्या देशातल्या देशात अंतर्गत वाहतूक जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढताना त्या ठिकाणी दिसते. नवीनतम ऊर्जा, जर आपण दोन हजार तेवीस चोवीसचा जर विचार केला, जितकी इलेक्ट्रिसिटी किंवा जितके विविध पॉवरचे सेक्टर आहे त्याच्यामध्ये कोळसा वगैरे हे पारंपरिक स्रोत न वापरता आपण पवन ऊर्जा किंवा सौर ऊर्जा याच्यापासून निर्माण केलेली ऊर्जा जी आहे ती टोटल आपल्या ऊर्जेपैकी ऊर्जा जितकी निर्माण झालेली देशात दोन हजार तेवीस चोवीसला त्याच्यापैकी पंचेचाळीस पॉईंट चार टक्के ऊर्जा जी आहे ती आपण नवीनतम स्रोतांपासून त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. हे पण एक चांगल्या दृष्टिकोन त्या ठिकाणी आहे. इमिशन, मित्रांनो मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन त्या ठिकाणी होत असतं. इमिशन म्हणजे उत्सर्जन, उत्सर्जन मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईडचं होत असतं. आपण बघितलं ग्रीन हाऊस गॅसेसचा इफेक्ट किती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असू शकतं. वातावरणामध्ये जर सी ओ टू वाढत असेल तर आपल्या पृथ्वीचं वाता वातावरणामध्ये टेम्परेचर सुद्धा त्या ठिकाणी वाढत असतं आणि याचे मग आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यासाठी भोगाव्या लागतात. तर आपले इमिशन जे आहे जितकं व्हायला पाहिजे होतं, आपली ऊर्जा निर्माण करताना विविध काम करताना भारतामध्ये दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये जितकं कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन व्हायला पाहिजे होतं आपण ते उत्सर्जन शंभर टक्के म्हणजे शंभर व्हायला पाहिजे होतं तर ते आपण तेहतीस वर त्या ठिकाणी थांबवलेलं आहे किंवा कंट्रोल केलेलं आहे. तर हे एक चांगला अचिव्हमेंट त्यासाठी आपल्याला आहे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्समध्ये जे दोन हजार पंधरा ते दोन हजार तीसच्या दरम्यान गोल्स आहेत त्याच्याकडे आपलं मार्गक्रमण चालू आहे हे याच्यातनं आपल्याला दिसून येतं. आणि याच नवीनतम ऊर्जेसाठी किंवा कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन कमी व्हावं म्हणून ग्रीन बॉन्ड ग्रीन बॉन्ड त्या ठिकाणी लॉन्च करण्यात आले आपल्या देशामध्ये. हे टोटल ग्रीन बॉन्ड जे होते ते छत्तीस हजार करोड रुपयाचे होते. छत्तीस हजार करोड रुपये जे उभारले गेलेले बॉन्डच्या माध्यमातून, हे छत्तीस हजार करोड रुपये दुसऱ्या कुठल्याही सेक्टरमध्ये नाही तर फक्त नवीनतम ऊर्जा निर्माण करण्यासाठीच त्या ठिकाणी वापरले जातील. तर हे काही महत्त्वाचे पॉईंट्स त्या ठिकाणी आपल्या इकॉनॉमिक सर्वेमध्ये होते. मित्रांनो, अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओ आम्ही वेळोवेळी तुमच्यासाठी आणत राहू. व्हिडिओ चांगल्या पद्धतीने बघा, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअरचं बटन दाबा आणि सविस्तर ऐकल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.